नमस्कार, मी आहे Raju Shinde बदलापूरहून. एक राज्य एक नोंदणी योजनेत सरकार व दस्त नोंदणी विभागाची जबाबदारी आता निश्चित करण्याची वेळ आली आहे का? कारण तसं एक पत्रक आपल्याकडे आलेलं आहे ज्याच्यामध्ये संपूर्ण जबाबदारी दस्त तयार करणाऱ्यावरती टाकलेली आहे. एक राज्य एक नोंदणी, वन स्टेट वन रजिस्ट्रेशन ही योजना नागरिकांसाठी अधिक सोयीची असून दस्त नोंदणी प्रक्रियेत सुसूत्रता आणण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने लागू केली आहे. यामध्ये कोणत्याही जिल्ह्यातील मालमत्तेचा व्यवहार राज्यातील इतर कोणत्याही जिल्ह्यात नोंदवता येतो. ही सुविधा अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून करण्यात आली असली तरी यामध्ये फसवणुकीच्या अनेक घटना घडत आहेत. त्यामुळे या प्रक्रियेत केवळ नागरिकांची जबाबदारी निश्चित करून चालणार नाही, तर शासन आणि दस्त नोंदणी विभागाची जबाबदारी स्पष्ट करणं अत्यंत आवश्यक आहे. सध्या शासनाची भूमिका काय आहे? फक्त जबाबदारी टाकणे. खरं म्हणजे सरकारने व नोंदणी विभागाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे की मालमत्तेच्या मालकीची व कायदेशीरतेची जबाबदारी फक्त दस्त करणाऱ्या पक्षांची असेल. परंतु प्रत्यक्षात बघितल्यास बहुतांश सामान्य नागरिक, ग्रामीण भागातील शेतकरी, अशिक्षित किंवा तांत्रिक माहितीपासून दूर असलेल्या व्यक्तींना कायद्यातील गुंतवणूक करणं सम समजणं फारच कठीण आणि अशा परिस्थितीत जर त्यांच्याकडून चुकीची माहिती दिली गेली आणि ती दस्त नोंदवली गेली तर संपूर्ण कायदेशीर भार त्यांच्यावर येऊ शकतो. हाच मुद्दा गंभीर आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात फसवणुकीचे अनेक वाढते प्रकार आहेत. सध्या सरकारचे जे परिपत्रक आले आहे त्याच्यामध्ये पंधरा प्रकारच्या फसवणुकीच्या प्रकरणांचा उल्लेख आहे. मृत व्यक्तींना जिवंत दाखवणे, बनावट व्यक्ती निर्माण करणे, मंदिर व ट्रस्टच्या जमिनीची बेकायदेशीर विक्री करणे, सहमालकीतील जमिनीचा एकट्याने व्यवहार करणे, अशिक्षितांना व्यवहार रक्कम न सांगता दस्त करणे आणि सहकारी संस्थांच्या सार्वजनिक जागा विकणे हे सर्व गंभीर प्रकार आहेत. हे प्रकार स्पष्टपणे दर्शवतात की फक्त स्वतःची जबाबदारी म्हणजे ही पळवाट आहे. दस्त नोंदणी प्रक्रियेत सरकारी यंत्रणांची सक्रिय तपासणी, माहितीचे प्रमाणीकरण आणि मालकीचे सत्यापन आवश्यक आहे. आता सरकार आणि नोंदणी विभागाची जबाबदारी काय असावी हा प्रश्न आपल्याला पडलेला असेल तर पहिली जबाबदारी म्हणजे online document cross checking system. मालमत्ता खरेदी विक्री करण्यापूर्वी सात बारा, मिळकत पत्र, बँक कर्ज, न्यायालयाची स्थगिती यांची ऑनलाईन पडताळणी करणं सरकारनं अनिवार्य करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे दुसरी बाब म्हणजे ए आयवर आधारित फसवणूक अलर्ट सिस्टीम. एखाद्या जमिनीचा वारंवार व्यवहार होत असेल तर त्यावर स्वयंचलित तांत्रिक सतर्कता प्रणाली म्हणजे फ्लॅगिंग सिस्टीम वापरणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे बराचपैकी आळा याच्यामध्ये बसू शकतो. त्यानंतर तिसरा प्रकार म्हणजे स्थानिक तहसील कार्यालयाची लेखी पूर्वमान्यता असणं गरजेचं आहे. विशेषतः सरकारी संस्था, ट्रस्ट आणि मंदिराच्या जमिनीच्या व्यवहारासाठी लेखी परवानगी बंधनकारक असायलाच पाहिजे. त्यामुळे या व्यवहारावरती, गैरव्यवहारावरती जरा आळा बसला जाईल. आणि चौथी गोष्ट, नोंदणी करताना ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं पाहिजे, जेणेकरून शहर व्यवहाराच्या वेळी कोणती जबरदस्ती, फसवणूक किंवा चुकीची माहिती दिली गेली का याचा पुरावा मिळू शकेल. त्यानंतर आहे पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे प्रशिक्षण व जनजागृती मोहिमा. विशेषतः ग्रामीण भागात दस्त नोंदणी संदर्भात लोकांना प्रशिक्षण व कायदेशीर सल्ला देण्यासाठी सरकारने लीगल हेल्प डेस्क सुरू करावं अशी अशी मागणी आहे खरं म्हणजे, जेणेकरून अशा घटना भविष्यात घडणार नाही. तर आता या सगळ्या प्रकरणाहून तुमच्या लक्षात आलं असेल की काय निष्कर्ष काढला गेला पाहिजे. तर या सगळ्या दस्त नोंदणीसाठी फक्त नागरिक नागरिकच जबाबदार हे धोरण फसवणुकीस आमंत्रण देणार आहे. सरकार आणि नोंदणी विभागाची जबाबदारी तितकीच महत्त्वाची आहे जितकी नागरिकांची आहे. दस्त नोंदणी ही केवळ तांत्रिक प्रक्रिया नसून ती लोकांच्या संपत्तीशी आणि भविष्याशी निगडीत आहे. त्यामुळे पारदर्शकता, जबाबदारी आणि कायदेशीर संरक्षणासाठी दोन्ही बाजूच्या जबाबदाऱ्यांचे स्पष्ट निर्धारण व्हायलाच हवं. नमस्कार. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि पाहत राहा अशाच प्रकारचे व्हिडिओ. धन्यवाद. नमस्कार.